हाय, हॅलो, नमस्ते. मी योजना रामचंद्र भोसले. माझं नाव जरी योजना असलं तरी मी तुम्हा सर्वांची सखी, सहेली, मैत्रीण किंवा बहीण, तुम्ही मला काहीही बोलू शकता. मी सध्या माझं एक यूट्यूब चॅनेल सुरू केलेलं आहे, ज्या चॅनेलवरती अनेक आध्यात्मिक, धार्मिक, प्रेरणादायी आणि मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मी माझा चॅनेलच जर आध्यात्मिक ठेवला असेल तर मग माझ्या व्हिडिओचा पहिला विषय अध्यात्म का असू नये? तर मैत्रिणींनो, जेव्हा मी ठरवलं की मी माझ्या यूट्यूबचा व्हिडिओ हा अध्यात्म हा विषयावर बनवणार आहे, त्यावेळेस त्याच्यावर काय बोलावं हे मला विचार करत असताना काही दिवसांपूर्वी सहजच माझ्या वाचनात आलेली डॉक्टर सुकन्या सावंत यांची एक सुंदर कविता आठवली. ती कविता मला तुम्हाला बोलून दाखवावीशी वाटते. शोधत मी बसले होते, शोधत मी बसले होते काही प्रश्नांची उत्तरे, शोधित मी बसले होते काही प्रश्नांची उत्तरे, पुसले कधी इतरांना, पुसले कधी इतरांना, तर कधी सोडवत बसले भविष्याचे कोडे. एकदा म्हटलं, अहो एकदा म्हटलं थेट देवालाच विचारून बघते, एकदा म्हटलं थेट देवालाच विचारून बघते, देव म्हणाला, देव म्हणाला शोध मनात, बघ तुला तुझ्यात काय सापडते. मग मैत्रिणींनो, यातच आपल्याला अध्यात्म या शब्दाचा अर्थ कळतो. अधि म्हणजे शरीर आणि आत्मन म्हणजे आत्मा, म्हणजे शरीरात राहणाऱ्या आत्म्याचा अभ्यास म्हणजेच अध्यात्म. आता बहुतेक वेळा अध्यात्म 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 असं म्हटलं की अनेकांना असं वाटतं की फक्त मंदिरात जाणे, पूजा अर्चा करणे किंवा वृद्ध लोकांसाठीचा विषय म्हणजेच अध्यात्म. पण खरं तर अध्यात्म हे आपल्या प्रत्येकाच्या जीवनात आवश्यक असणारं एक शास्त्र आहे, जे आपल्याला खरा आनंद आणि समाधान मिळवून देतं आहे. आता आध्यात्मिक जीवन कसे जगावे? तर आपण आध्यात्मिक जीवन जगत असताना प्रत्येक गोष्ट परमेश्वरासाठी करणे, जसे की आपण जे काही करतो ते देवासाठी करत आहोत असे समजून जगणे, हा आध्यात्मिक जीवनाचा एक भाग आहे. यामुळे यामुळे काय होते तर आपण जे काही आपल्या आयुष्यामध्ये करतो त्याचा आपल्याला कधीही घमेंड किंवा गर्व होत नाही. फॉर एक्झाम्पल, जर मी तुम्हाला उदाहरणच द्यायला गेले तर आपण कधी कोणाला तरी मदत करतो, रस्त्यात कोणी आपल्याला भेटलं तर त्याला पैसे देऊन म्हणजे दान करतो, तर आपल्याला काय होतं, जर आपण आध्यात्मिकतेमध्ये नसू तर आपल्याला त्याचा अहंकार येतो, अरे मी तर त्याला मदत केली किंवा मी तर तेव्हा त्याला मदत केली होती पण तो तर हे सर्व विसरला.
हेच जर एखादी व्यक्ती अध्यात्मात असेल तर ती सहज बोलून जाते की मी त्याला मदत नाही केली तर ती माझ्याकडून करवून घेतली घेतली गेली किंवा ती त्याच्या नशिबातच होती. मग हे आपल्याला अध्यात्म शिकवतं की आपण केलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्याकडून परमेश्वर करून घेतो आणि याचा परिणाम असा होतो की आपण कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण अध्यात्मात असू तर आपण चिंता करत नाही. म्हणजेच जर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये जरी यश नाही भेटलं तरीही आपण बोलून जातो किंवा आपलं मन आपल्याला समजवतं की यातूनही मला काहीतरी चांगलं शिकायला भेटलं, कदाचित हे मला अपयश आलेलं आहे, ह्यातून मला पुढे काहीतरी चांगलं भेटणार असेल, आत्ता अपयश आल्यामुळे मी जरा जास्त परिश्रम करेल आणि जेव्हा मी त्या क्षेत्रामध्ये जाईल तेव्हा मी पूर्णपणे परफेक्ट असेल. या आणि अशा अनेक गोष्टी आपल्याला अध्यात्मात समजतात. आपण आयुष्य जगत असताना आपल्याला अनेक प्रकारची माणसं भेटतात. त्यामध्ये काही माणसं चांगली आपल्याला वाटतात तर काही माणसं ही फार वाईट वाटतात. आपल्या आयुष्यामध्ये चांगले व वाईट गोष्ट करण्याची शक्ती आपल्या सावधपणावर अवलंबून असते बरं का मैत्रिणींनो. आणि हा सावधपणा फक्त आणि फक्त परमेश्वराच्या भक्तीनेच आपल्याला मिळतो. म्हणजे जर मी असे वागले तर काय होईल, किंवा मी जर असे वागले तर हे चांगले नाही, ही बुद्धी आपल्याला आपल्या आध्यात्मिकतेमुळेच मिळते. जर एखादी व्यक्ती आध्यात्मिक नसेल किंवा नास्तिक असेल, तिचा देवावरच जर विश्वास नसेल तर ती व्यक्ती कधीही कोणाला घाबरत नाही आणि वाईट कृती करताना तिचे मन डगमगत नाही. म्हणून हा सावधपणा फक्त आणि फक्त परमेश्वराच्या भक्तीनेच मिळतो. व्यवहार घट्ट सांभाळलेला असेल तरच तुमचे अध्यात्म तुमचा उत्कर्ष करते. हे वाक्य खूप महत्वाचं आहे बरं का. व्यवहार घट्ट सांभाळलेला असेल तरच तुमचे अध्यात्म तुमचा उत्कर्ष करते आणि अध्यात्म नीट सांभाळले असेल तर तुमचे व्यवहार सशक्त होतात बरं का. आता तुम्ही म्हणाल ही काय एवढी अध्यात्म अध्यात्म करते, आम्हाला थोडी का जमणार आहे घर, संसार, मुलं बाळ, नवरा, नोकरी ह्या सर्वांना सोडून कुठेतरी पहाडांमध्ये, कुठेतरी पर्वत रांगांमध्ये, जंगलांमध्ये जाऊन तपश्चर्या करणे, ह्याला हे आमच्यासाठी नाहीये. तर मैत्रिणींनो तसेच माझ्या सर्व बंधूंनो, अध्यात्म करण्यासाठी आपल्याला ना पर्वतावर जावं लागत ना जंगलात जावं लागत. आपण आपल्या घरामध्ये, आपल्या संसारामध्ये आपले रोजच्या जबाबदाऱ्या पार पाडत सुद्धा उत्तमरित्या आपले आध्यात्मिक प्रगती करू शकतो.
आपण दिवसातनं थोडा वेळ मेडिटेशनसाठी देऊ शकतो, अगदी दहा मिनटं पंधरा मिनटं योगासने करू शकतो. अगदी तेवढ्यासाठीही जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही स्वयंपाक करताना, तुमची कामं करताना तुम्ही नामस्मरण तरी करू शकता. अध्यात्मामुळे तुमच्या आत्म्याचा तुम्ही अभ्यास करता, तुम्हाला स्वतःची ओळख होते आणि जीवनातील जीवनातील दुःखांपासून दूर जाऊन तुम्ही आनंददायी जीवन जगता. आणि हे तुम्ही जर रोजचं नामस्मरण, मेडिटेशन, योगा ह्यापैकी तुम्ही काहीही केलं तरी न कळत तुम्ही कशा प्रकारे तुमच्या चिंतांपासून दूर जाऊन आनंददायी जीवन जगायला लागलात हे तुम्हालाही कळत नाही. म्हणूनच तर ना अध्यात्म म्हणजेच स्वची ओळख करून देणं किंवा आपल्या अभ्यास आत्म्याचा अभ्यास करून देणारं एक शास्त्र आहे. आता प्रेमानंद महाराज सुद्धा नेहमी तुम्हाला सांगतात की नेहमी राधा राधा नाम जप करा, तुमच्या आयुष्यातले अनेक प्रॉब्लेम्स दूर होतील. मग आपण आपले श्रद्धास्थान असणारे आपले गुरु असतील, आपले श्रद्धास्थान असणारे आपला एखाद आपले परमेश्वर असतील, आपण त्यांचं नेहमी चिंतन जरी करत राहिलो तरी नकळत आपण कधी कशा प्रकारे अध्यात्मात प्रगती करत आहोत हे आपल्याला देखील कळत नाही. आणि नकळत आपण आपल्या जीवनाच्या आनंदाच्या क्षणांपर्यंत चिंता दुःखांपासून कशा प्रकारे आणि कधी दूर जातो हे आपल्याही लक्षात येत नाही. म्हणूनच तर मला तुम्हा सर्व माझ्या मैत्रिणींना तसेच सर्व माझ्या दादांना मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण कितीही आयुष्य जगत असलो, आपल्याकडे कितीही पैसा असला किंवा कितीही सुख असलं तरीही ते कायमस्वरूपी नाही, हे अशाश्वत आहे. आणि जर आपल्याला कायमस्वरूपीचा आनंद हवा असेल, कायमस्वरूपीचं सुख समाधान मनशांती हवं असेल तर नक्कीच तुम्ही अध्यात्माकडे थोडीफार वाटचाल करा. त्यात तुम्हाला मिळणारा आनंद हा कधीही न संपणारा आहे. हे बघा मैत्रिणींनो, मनासारखं कोणालाच जगता येत नाही, मनासारखं कोणालाच जगता येत नाही. आज तुमच्याकडे सायकल नसेल तर तुम्हाला सायकल हवी असेल, सायकल आली तर तुम्हाला टू व्हीलर, टू व्हीलर आली तर फोर व्हीलर, फोर व्हीलर आली तर अजून चांगली गाडी हवी असते. म्हणूनच तर मनासारखं कोणाला जगता येत नाही. आणि परि परिस्थितीनुसार आपलं जीवन कसं आनंददायी, सुखी, समाधानी जगायचं हे आपल्याला नेहमी अध्यात्म शिकवतं. म्हणून अध्यात्म अवलंबा. काय मग हे असे अनेक छान छान व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील किंवा पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.